Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी,तुरीचे भाव वाढले. जालना मार्केटमध्ये आज रोजी शेतकऱ्यांनी आणलेल्या तुरीच्या मालाची आवक होत आहे. त्यामुळं सुपर तुरीचे भावात वाढ झाली आहे. त्यामुळं सुपर तुरीचे भाव 10,401 रुपये प्रति क्विंटल विक्री होत आहे. आज जय सेवालाल ट्रेडिंग कंपनी जालना यांनी सांगितल्याप्रमाणे जालना मार्केटमध्ये शेतकरी बांधव तूर विक्रीसाठी घेऊन येत आहे. त्यांची एकच अपेक्षा असते की मालाला भाव मिळावा. आज भाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायला मिळाला, परंतु आजही काही शेतकरी तूर काढण्यात व्यस्त आहे. जालना मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी सुपर तूर मालाचे भाव वाढल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळाले. यावेळी मार्केट कमिटीचे सचिव मोहन राठोड यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शेतकरी बांधवांना विनंतीही करण्यात आली की घरी साठवणूक केलेले तूर, सोयाबीन, ज्वारी आदी माल विक्रीसाठी मार्केटमध्ये घेऊन यावा, असे आवाहन आडतीय असोसिएशन व जय सेवालाल ट्रेडिंग कंपनी जालना यांनी शेतकरी बांधवांना केले आहे.